नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आज जरा रिकामा वेळ होता, वेळ म्हणजे तसा तृप्तीच्या पप्पांनीच दिला होता मला. ते म्हटले राहिलेले जे 2000 डोळे आहेत ते मी एकटा तोडायला जातो, तुला दुसरं काही जर काम असेल तर ते तू करून घे. तर म्हटलं चला आता आपलं आपलं घरचं काम करायला आपल्याला परमिशन भेटलेली आहे, वावरात तर काही जायचं नाही. मग दादू झोपला होता, म्हटलं चला आज जरा वट्टा क्लीन करून घेऊ, कारण दिवाळीच्या वेळेस मला संपूर्ण वट्ट्यावरती दिवे लावायला इतकं भारी वाटलं. जवळजवळ 3-4 डझन दिवे मी संपूर्ण अंगणात आणि वट्ट्यावर इकडं तिकडं लावलेले होते. तर त्यामुळं वट्टा जो आहे तो पूर्ण तेलकट झालेला होता. आणि बरेच दिवसाचं माझं चाललं होतं की वट्टा जो आहे आपण तो धुवून घेऊ, धुवून घेऊ, पण वट्टा धुवायला काही वेळ मिळत नव्हता. तर म्हटलं चला आज वेळ पण आहे, दादू पण झोपलाय, तर वट्टा एकदम मस्त स्वच्छ क्लीन करून घेऊ. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी वट्ट्यावरती सगळ्या निरमा वगैरे टाकून घेतला आणि बादलीने पाणी शिंपून घेतलं, कारण मोटर लावायची म्हटलं तर नळी जोडायला मला वेळ नव्हता. म्हटलं तोपर्यंत लाईट पण जाईल, दादू पण उठल. तर मग मी असंच माझा वट्टा जो आहे तो घासायला सुरुवात केली. निरमा पाणी टाकलेलंच होतं, तर लगेच मी त्याला घासून घेतलं सगळं ब्रशने, थोडं थोडं निरमा टाकून. ज्या ठिकाणी जास्त तेलकट आहे तिथं मी तारीची घासणीने घासलं आणि सगळा वट्टा अशा प्रकारे सगळा तेलकट जो झालेला होता तो सगळा मी निरम्याच्या पाण्याने धुवून घेतला. नंतर बादलीने पाणी आणलं आणि संपूर्ण वट्ट्यावरती पाणी थोडं थोडं ओतून मी ते घोळाने साफ करून घेतलं निरम्याचं पाणी. म्हटलं कसं लाईट जायला थोडा वेळ राहिल्यानंतर मग मी नळी जी आहे ती जोडून मग स्वच्छ धुवून घेईल. त्यानंतर या बाजूला देवघराच्या समोर पायऱ्या असं पायऱ्यांसारखं बनवलेलं होतं डिझाईनसाठी. म्हटलं तिथं दिवे लावल्यावर खूप छान वाटेल आणि खरंच दिवाळीच्या वेळेस दिवे लावले होते तर त्या ठिकाणी मस्त वाटत होतं. आणि त्याच्यामुळे ते जास्त तेलकट झालं होतं, कारण तिथं थोडे जास्त 2-2 3-3 दिवे लावलेले होते तर ते सगळे तेलकट होऊन गेलं होतं. मग ते पण स्वच्छ घासून घेतलं आणि बादलीनेच मक्याने पाणी वगैरे ओतून मी ते क्लीन करून घेतलं. त्यानंतर बघितलं की आता बादलीने जर पाणी आणायचं म्हटलं तर पाय सटकतायत, कारण निरम्याचं पाणी होतं. मग थोडीशी नळीची जोडाजाडी केली आणि त्यानंतर फायनली नळी जी आहे ती चालू झाली. <laughs> मग नळीच लावून मी सगळा वट्टा जो आहे तो परत एकदा धुवून घेतला, घोळाने थोडंसं पाणी वगैरे लोटून घेतलं आणि लाईट जायच्या आतच मी सगळा वट्टा जो आहे तो क्लीन करून घेतला. तर वट्टा एकदम मस्त क्लीन झालाय. आमची ही जुनी गाडी आम्ही नवीन बनवून घेतली, पण तिला गाडा बिडा बांधायला सगळं सिस्टम केलेलं होतं. त्याच्यामुळे आता ही जी दुसरी गाडी आहे हिला आम्ही सध्या गाडा बांधतोय चारा बिरा आणायला. तृप्तीच्या पप्पांचे झाले डोळे तोडून. काल आम्ही 1000 डोळे तोडलेले होते आणि आज सकाळी जाऊन तृप्तीच्या पप्पांनी जवळजवळ 2000 डोळे जे आहेत राहिलेले ते कंप्लीट केलेत. हे पाहता जायचंय, माझा वट्टा बिट्टा धुवून झालाय.
3000 कंप्लीट केली.
कालचे 2 राहिलेले असं असे टोटल 3000 झालेत. आता थोड्या वेळाने संगमनेरला घेऊन जायचे ना पार्सल टाकायला.
हा.
चला आता मी चालले त्यांच्या संग गोण्या शिवायला. माझा वट्टा बिट्टा धुवून झालाय, वट्टाला चिकट झाला होता, एकदम चकचक केलाय धुवून.
ये पा, घ्या वळून चाल. येताना येईन मी पै पै. बांधलाय गाडीला, त्याला अजून स्टँड बिन लावायचं राहिलंय, लावू म्हणलं निवांत.
मग तिकडं चाऱ्याचा गाडा भरून झालाय, तरी तू अजून गोण शिवून नाही झाली का?
अहो टाचून टुचून चांगली ती अशी पक्की शिवायला ती हलणार डुलणार नाही अशी. त्याच्यात ती असं आवळायला गेलं का दाबण निसटू राहिलंय. दोन गोण्या झाल्या शिवून, आता ही दुसरी आहे. दोन शिवून झाल्या म्हणजे ही धरून झालंच आहे आता. आता हे गाड्यातच न्यायचं ना?
हा.
हे पा बरं झालं, गाठण द्यायची राहिली होती. हे पा आता चालला आमचा चारा घरी, हळू जाओ. चालला गाडा आता. अगं बाई, वावरा ट्रॅक्टर आलं काय नु. इथं आमचे पहिलं भुईमुगाचं रान होतं, आता इथं गहू करायचं आहे, नांगरून ठेवलं होतं. बरं झालं आज रोटा आला. चालू आहे आता रोटा, एकदम भारी चालू आहे बाई. आता इथं गहू करावं म्हणलं 10 एक गुंठे, घरापुरतं कसं होतं, दाणे विकत घेऊन खायचे काय सोपे आहे का?